मित्रांनो, भविष्य हे कुणाच्याही बापाला कळत नाही, लक्षात ठेवा. नुसतं भविष्यच नाही, भूतकाळामध्ये कुठं काय घडलेलं आहे हे सुद्धा कुणाला कळत नाही. वर्तमान काळामध्ये कुठं काय सुरू आहे हे सुद्धा कुणाला काही कळत नाही. आणि भविष्यामध्ये कुठं काय घडणार आहे हे सुद्धा कुणालाही कळत नाही, कुणाच्या बापाला सुद्धा कळत नाही. मित्रांनो, हे ना पूर्वी कळत होतं, पूर्वीच्या काळी सुद्धा कळत नव्हतं, आताच्या काळीही कळत नाही आणि भविष्यात सुद्धा कुणाला कळणार नाही. मित्रांनो, हेच वाक्य हेच वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी वेगळ्या अर्थाने त्यांच्या अभंगामध्ये म्हटलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी. लक्षात ठेवा, जोडी आहे, सांगणारा, भविष्य सांगणारा आणि ऐकणारा. लक्षात ठेवा, हे दोघांनाही भाग्यहीन म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी. भाग्यहीन का म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तुकाराम महाराज स्वतः काय म्हणतात, भूतकाळामध्ये कुठं काय घडलं हे कोणीही सांगू शकत नाही. आणि भविष्य काळामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, भविष्य काळामध्ये काय घडणार आहे हे सुद्धा कोणीही सांगू शकत नाही. अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे, क्रिकेटच्या मॅचवर भारतातल्या भविष्यकारांनी अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणालाही सांगता आलेलं नाही. अनेक भविष्यकारांनी दावा केला आणि त्यावेळेस मॅच हरली, लक्षात ठेवा. आणि जर मॅच जिंकली असती तर येथील मीडियाने, येथील मनुवादी मीडियाने त्याची फार वाहवा केली असती, बघा भविष्य सांगणारे किती खरं आहेत. आणि जेवढे काही मेनस्ट्रीम मीडिया आहे, लक्षात ठेवा, आपल्या भारतातील जेवढी काही मनुवादी मेनस्ट्रीम मीडिया आहे हे जाहीरपणे मीडियावर अशा भविष्यकारांना बोलवत असतात. ऍक्च्युली त्यांना काही सुद्धा कळत नाही. लक्षात ठेवा, त्यांच्या पूर्वजांनाही कळत नव्हतं, त्यांनाही कळत नाही आणि येणाऱ्या त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांना सुद्धा काही सुद्धा कळत नाही. हा सगळा बाजार आहे. सांगणारे ऐकणारे दोघांनाही तुकाराम महाराजांनी भाग्यहीन म्हटलेलं आहे. चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जे सांगत होते ते आजच्या आमच्या शिक्षित अडाण्यांना कळत नाही. लक्षात ठेवा, शिकलेले अडाणी, या लोकांना मी शिकलेले अडाणी म्हणतो. भूत भविष्य कळो यावे वर्तमान. तुकाराम महाराज काय म्हणतात, वर्तमान सुद्धा कोणाला कळत नाही, वर्तमानामध्ये कुठं काय घडत आहे हे सुद्धा कुणाला काही सुद्धा कळत नाही. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये बसलेला असाल आणि तुम्ही जर कुठं कॅमेरा न लावता, तिथं कोणताही माणूस हजर न असता, केवळ तुमच्या कोणत्या तरी शक्तीने, कोणत्या तरी गणिताने, कोणत्या तरी पुस्तकाच्या आधारे तुम्ही शेजारच्या घरामध्ये काय घडत आहे हे अजिबात सांगू शकत नाही. आणि असा दावा करणारे धीरेंद्र शास्त्री सारखे जे पाखंडी आहेत, ऍक्च्युली हे पाखंडी आहेत, लक्षात ठेवा, हे भोंदू आहेत.
कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की वर्तमान काळामध्ये, म्हणजे पूर्वीच्या तुकाराम महाराजांच्या काळामध्ये सुद्धा आणि सध्याच्या काळामध्ये सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात भोंदूंची संख्या ही नव्याण्णव टक्के आहे. तुकाराम महाराजांचा ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू हा अभंग तर प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. तुकाराम महाराज म्हणतात यांची संख्या प्रचंड आहे, भोंदूंची संख्या प्रचंड आहे, साधूंची संख्या कशी आहे? विरळा आहे. लक्षात ठेवा, साधूंची संख्या बहु अवघड आहे. संत भेटी, संत भेटणं हे फार फार अवघड गोष्ट आहे, दुर्मिळ गोष्ट आहे. कारण संत हे सत्य सांगणारे असतात. जे सत्य आहे, युनिव्हर्सल ट्रूथ, लक्षात ठेवा, जागतिक सत्य. सत्य कशाला म्हणायचं? जे सत्य तुम्ही जगामध्ये कुठेही जरी गेलात तरी त्याला कोणीही असत्य ठरवू शकत नाही, त्याला खोटं ठरवू शकत नाही. कोणत्याही परिमाणावर ते सत्य हे सत्यच म्हणून टिकून राहतं, त्याला सत्य म्हणायचं. आणि ते सत्य सांगण्याचं काम संत करत असतात. ते सत्य सांगण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. मग हा जो बाजार आहे, हे जे टीव्हीवर तुम्ही पाहता भविष्य सांगणारे, किंवा तुम्ही स्वतः जे पंचांग बघायला जाता, मुहूर्त बघायला जाता, हे जे सांगणारे आहेत, किंवा तुमची एखादी वस्तू जर हरवली तर तुम्ही एखाद्या देवबाप्पाकडे जाता आणि सांगता, अरे बाबा आमची वस्तू हरवली आहे, कुठं हरवली आहे. किंवा तुमच्या घरातील एखादा माणूस जर रुसून गेला तर तुम्ही त्या देवाकडे जाता आणि सांगता, अरे देवबाप्पा सांगा आमचा माणूस हरवून गेलेला आहे, कोण कुठं आहे. तो अंदाज पंचे तुमचे पाहुणे रावळे कुठं आहेत या अंदाजाने फक्त दिशा सांगण्याचं काम करतो. लक्षात ठेवा. आणि काय होतं, रुसून गेलेले जर दहा माणसं असतील त्यातील पाच दहा माणसं, जवळपास आठ नऊ माणसं हे सापडत असतात. आणि मग सापडलं की तुमचा त्या देवावर, देवबाप्पावर, भविष्य सांगणारावर, वर्तमान सांगणारावर विश्वास बसतो. आणि काय होतं, एखादा माणूस सापडतच नाही, त्याकडे माणूस दुर्लक्ष करतो आणि जे सापडलं ते लक्षात ठेवतो आणि त्याचं श्रेय त्या भविष्य सांगणाराला देतो. यालाच तुकाराम महाराज म्हणतात, एक बेकी न्याय होतसे प्रचिती, तेने समस्त लोक भुलताती. याला एक बेंकी न्याय म्हटलेला आहे. या न्यायाला सध्या विज्ञानाच्या काळामध्ये रूल ऑफ प्रॉबॅबिलिटी म्हणतात. म्हणजे आधुनिक विज्ञानाचा शोध लागण्याच्या अगोदर सुद्धा तुकाराम महाराजांनी रूल ऑफ प्रॉबॅबिलिटी त्यांच्या गाथेमध्ये मांडलेला आहे. परंतु हा रूल, हा नियम कोणीही समजून सांगत नाही. म्हणून तुकाराम महाराज याला म्हणतात जगरुढीसाठी घातले दुकान. याला दुकान म्हटलेलं आहे. लक्षात ठेवा, जिथं दुकान असतो लक्षात ठेवा तिथं काय असतं, पोटाचा संबंध असतो.
हे सगळं पोटा पाण्यासाठी सुरू आहे. जातो नारायण अंतरुनी, अशा ठिकाणी देव राहत नाही, भगवंत राहत नाही, ईश्वर राहत नाही, हे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. माझा जो देव आहे, माझा जो ईश्वर आहे, माझा जो पांडुरंग आहे, माझा जो राम आहे, माझा जो कृष्ण आहे, माझा जो सखा आहे, तो अशा ठिकाणी अजिबात राहत नाही. आणि असे जे भूत भविष्य वर्तमान सांगणारे आहेत, शकून अपशकून सांगणारे आहेत, लक्षात ठेवा तुकाराम महाराज काय म्हणतात, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान. हे भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे जे सांगणारे आहेत, भविष्यामध्ये काय घडणार आहे हे जे सांगणारे आहेत, वर्तमान काळामध्ये कुठं काय घडणार आहे हे जे सांगणारे आहेत, शकून अपशकून जे सांगणारे आहेत, त्याचा आम्हासी कंटाळा पाहो नावडती डोळा. त्याचा आम्हाला कंटाळा आहे, आम्हाला त्यांना डोळ्याने सुद्धा पाहण्याची इच्छा नाही. हे कोण म्हटलेलं आहे? तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. पण काय असतं, कितीही सांगा लोक ऐकत नाहीत. मी एक सर्वसामान्य माणूस आहे. तुकाराम महाराज तर जागतिक कीर्तीचे संत होते, जागतिक कीर्तीचे विचारवंत होते, जागतिक कीर्तीचे विद्वान होते. त्या तुकाराम महाराजांचं लोकांनी ऐकलेलं नाही. परंतु याला उपाय सुद्धा तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये गाथेमध्ये सांगितलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ठीक आहे, हे लोक सर्वसामान्य लोक ऐकत नाहीत, परंतु या लोकांना पर्याय देणं गरजेचं आहे. हे फक्त थोतांड आहे, हे फक्त खोटं आहे, एवढंच जर लोकांना जर सांगितलं तर लोक ऐकणार नाहीत. कारण लोक हे अंधश्रद्धेच्या, कर्मकांडाच्या, या गुलामींच्या, या लोकांच्या आहारी गेलेले आहेत. लोकांना पुजारी लागतो, लक्षात ठेवा, लोकांना पुजारी लागतो, लोकांना पुरोहित लागतो, लोकांना कर्मकांड लागतं. याला सुद्धा पर्याय देणं गरजेचं आहे आणि तो काहीसा पर्याय देण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. तर तुकाराम महाराजांनी काय पर्याय दिलेला आहे पहा. अवघा तो शकून हृदयी देवाचे चरण. काय म्हटलेलं आहे तुकाराम महाराजांनी? अवघा तो शकून. लक्षात ठेवा, जेवढं काही शकून अपशकून, शुभ अशुभ तुमच्या मनामधल्या या संकल्पना काढून टाका, तुकाराम महाराज लोकांना म्हणतात. आणि या सर्वावर उपाय काय आहे? या सर्वावर उपाय आहे नामस्मरण. देवाचं नाव घ्या, पाऊल पुढे टाका. या कर्मकांडाला, या थोतांडाला पर्याय देण्याचं काम वारकरी साधू संतांनी केलेलं आहे नामस्मरणाच्या आधारे. तुका म्हणे हरीच्या दासा, तुम्ही एकदा त्या विठ्ठलावर विश्वास ठेवा, एकदा त्या पांडुरंगावर विश्वास ठेवा, एकदा त्या भगवंतावर विश्वास ठेवा, मग बघा काय होत आहे. तुका म्हणे हरीच्या दासा, शुभकाळ अवघ्या दिशा.
जो हरीचा दास आहे, जो विठ्ठलाचा दास आहे, जो पांडुरंगाचा दास आहे, ज्याने त्या विठ्ठलाला आपलं म्हटलेलं आहे, ज्याने त्या विठ्ठलाला आपला बाप म्हटलेला आहे, मायबाप म्हटलेला आहे, देव म्हटलेला आहे, त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे, लक्षात ठेवा, तो विठ्ठल तुमचं काहीही वाकडं होऊ देणार नाही. हा विश्वास त्याच्यावर ठेवा आणि तुमच्या कार्याला सुरुवात करा. तुका म्हणे हरीच्या दासा शुभकाळ अवघ्या दिशा, कोणतीही दिशा अशुभ नाही. तुकाराम महाराज म्हणतात कोणताही काळ अशुभ नाही, लक्षात ठेवा. अमावस्या सुद्धा अशुभ नाही आणि सोमवार सुद्धा अशुभ नाही, एकादश सुद्धा अशुभ नाही, कोणताही दिवस अशुभ नाही, कोणताही काळ अशुभ नाही, कोणतीही दिशा अशुभ नाही, कोणतंही ठिकाण अशुभ अशुभ नाही. तुकाराम महाराज या पृथ्वीला, अखंड पृथ्वीला सोवळी म्हटलेलं आहे. मही जी अखंड सोवळी तुकाराम महाराजांचे शब्द आहेत. आणि हे जे भविष्य सांगणारे आहे, तुकाराम महाराजांनी शेवटी सांगितलेलं आहे, देवान बापांनो तुम्ही ऐका न ऐका, परंतु हे जे शकून अपशकून सांगणारे आहेत, मेळवून नरनारी शकून सांगती नाना परी, तुका म्हणे मैंद नाही त्यापाशी गोविंद. तिथं गोविंद नाही, तिथं देव नाही, लक्षात ठेवा. अशा लोकांचा आणि देवाधर्माचा काही सुद्धा संबंध नाही. हे लोक भोंदू आहेत, हे लोक पाखंडी आहेत, हे लोक तुम्हाला लुटण्यासाठी आलेले आहेत. जे लोक देवाधर्माच्या नावाखाली पोट भरण्याचं काम करतात या लोकांचा आणि देवाचा काही सुद्धा संबंध नाही. ऍक्च्युली हे नास्तिक लोक आहेत, पाखंडी लोक आहेत, लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.